सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. मंगळवारी अनंत चतुर्थी असल्याने विसर्जनाला अवघा एक दिवस शिल्लक असताना येवल्यामध्ये गणेश भक्तांची देखावे पाहण्यासाठी अलोट गर्दी केल्याचे दिसून आले. शहरातील लोणार गल्ली येथे शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने यावर्षी देखील धार्मिक देखाव्यावर भर दिला असून बाल शिवभक्त मार्कंडेयचे जलचित्र या मंडळाच्या वतीने साकारले आहे. बाल शिवभक्त मार्कंडेयची शिवभक्ती या देखाव्यारूपी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सादर केले आहे.
येवला शहरात शिवशक्ती मित्र मंडळ सजीव देखावा सादर करत आहे. श- अ, देखाव्याचे नाव आहे बाल शिव बाल ब- अ, शिवभक्त मार्कंडे.
सालाबादप्रमाणे यावर्षी शिवशक्ती मित्र मंडळ आपल्यासमोर सुंदर असा सजीव देखावा सादर करीत आहे. देखाव्याचे नाव आहे बाल शिवभक्त मार्कंडे. ही परंपरा अनेक वर्षापासून आहे. गेले शेहेचाळीस वर्ष झाले हा शिवशक्ती मित्र मंडळ इथं स्थापन होऊन आणि येवल्यातील एकमेव अशी परंपरा आहे जी की आपण सजीव देखाव्यात सादर करतो. जसे की आम्ही गेल्या दहा वर्षापासून हा देखावा, असे खूप प्रकारचे देखावे आम्ही सादर करीत आहोत. तरी एकमेव असा देखावा आहे येवल्या शहरात की हा विनामूल्य आहे आणि ही सर्व भोलेबाबांची कृपा आहे आणि आपण सर्व शिवलीला ही जरूर पाहावी.
शिवशक्ती मित्रमंडळ लोणार गल्ली येवला आपल्यासमोर सजीव देखावा सादर करीत आहे. सज देखावाचे नाव आहे बाल शिवभक्त मार्कंडेय. मी स्वतः शिवभक्त शिवा महादेवाचे रोल केलेले आहे. तुम्ही हे सजीव देखावा बघण्यास अवश्य या.
गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत शंभर रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला.